नमस्कार मंडळी, मी शीतल, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Chatpatit Veg Cornerमध्ये. आज आपण अगदी मऊसूत टम्म फुगलेली इडली कशी करायची आणि इडलीसाठी जे पीठ असतं ते कसं आंबवायचं ते पाहणार आहोत. थंडीचे दिवस असो किंवा उन्हाळ्याचे दिवस असो, दोनही दिवसांमध्ये हे पीठ आंबवण्याची जी पद्धत आहे ती आज या ठिकाणी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अगदी छान हे पीठ आंबून येतं, अगदी छान जाळी ह्या इडलीला पडते आणि हे पीठ तुम्ही 3 ते 4 दिवस फ्रीजमध्ये अगदी सहज स्टोअर करू शकतात आणि हवं तेव्हा तुम्ही ह्या इडल्या तयार करू शकतात. तर या ठिकाणी आपण इडलीसाठी जे प्रमाण घेतलेलं आहे त्यामध्ये आपण जो तांदूळ वापरला आहे तो या ठिकाणी मी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तर रेशनचा तांदूळ जर तुम्ही वापरणार नसाल तर या ठिकाणी कोणताही जाड तांदूळ तुम्ही घेऊ शकतात आणि त्याची इडली बनवू शकता. आता आपण इडलीसाठी जे तांदळाचं प्रमाण घेतलेलं आहे ते 7 वाटी तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ असं घेतलेलं आहे. तर या प्रमाणात आपण जर इडली तयार केली तर पीठ अगदी छान आंबून येतं आणि याची इडली खूप छान हलकी तयार होते, मऊसूत तयार होते आणि अगदी जाळीदार तयार होते. तर हे प्रमाण वापरून तुम्ही एकदा इडली नक्की तयार करून बघा. हे प्रमाण आपण जे घेतलं आहे त्यामध्ये तांदूळ जास्त वापरलेत आणि डाळ कमी वापरलेली आहे, यामुळे इडली वातडी होत नाही आणि बराच वेळ नरम राहण्यास मदत होते. आता यामध्ये आपण 2 चमचे मेथीदाणा घालणार आहोत. मेथीदाणा घालून झाल्यावरती आपण हे सगळं मिश्रण एकत्रित करायचं आहे. आता यानंतर आपण 1 वाटी पोहे घ्यायचे आहे आणि एका दुसऱ्या बाउलमध्ये हे पोहे आपण भिजत घालणार आहोत. तर या ठिकाणी ज्या वाटीने तांदूळ आणि डाळ मोजले त्याच वाटीने 1 वाटी आपण पोहे घेतलेले आहेत. आता डाळ तांदूळाचं जे मिश्रण आपण एकत्र केले ते स्वच्छ 6 ते 7 पाण्याने मी निथळ पाणी निघतं तर स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. नंतर त्यामध्ये पाणी घालून आपण हे भिजत घालणार आहोत. त्याच पद्धतीने पोहे मी धुवून घेतले आहेत, त्यामध्येही आपण पाणी घालून ठेवायचं आहे. आता थंडीचे दिवस आहे त्यामुळे हे तांदूळ मी सकाळी 11 वाजता स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी घालून भिजत ठेवलं आहे. म्हणजे पोहे डाळ तांदळाचं मिश्रण सकाळी 11 वाजता मी भिजत घातलं होतं आणि संध्याकाळी 6 वाजता मी हे मिश्रण उघडून बघितलेलं आहे. तर तुम्ही पोहे पाहू शकतात अगदी छान या पाण्यात फुलून आलेले आहेत आणि त्याचबरोबर डाळ तांदळाचं जे मिश्रण आहे तेही या पाण्यामध्ये छान असं भिजून आलेलं आहे आणि मस्त फुललेलं आहे. आता संध्याकाळी 6 वाजता आपण हे मिश्रण मिक्सरमध्ये काढायला घेणार आहोत. मिक्सरमधून हे मिश्रण वाटण करताना आपण डाळ तांदूळात कमीत कमी पाण्याचा वापर करून मिक्सरमधून बारीक करायचं आहे. हे बघा, या पद्धतीने मी कमीत कमी पाणी घालून हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घातलेलं आहे आणि 1 चमचा पोहे मी यात घातले. 2 किंवा 3 बॅचेसमध्ये थोडं थोडं डाळ तांदळासोबत हे पोहे आपण वाटून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपण हे मिश्रण भांड्यात घातलेलं आहे आणि हे छान आपण आता वाटून घेणार आहोत. हे पहा, या पद्धतीने मस्त आपण याला वाटून घेतलेलं आहे आणि याचं टेक्स्चर जे आहे ते थोडंसं रवेदार ठेवायचं आहे, म्हणजे आपली इडली ही खूप जास्त चिकट होत नाही आणि अगदीच आपण बारीक केलं तर इडली चिकट होते आणि वातडही लागते. हे बघा, थोडंसं असं दाणेदार अगदी बारीक रवा असतो ना त्या पद्धतीचं याचं टेक्स्चर ठेवायचं आहे. याच पद्धतीने आपण सगळं मिश्रण वाटून घेणार आहोत. आता आपलं सर्व मिश्रण व्यवस्थित आपण वाटून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण आपण थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने. तर तुम्ही पाहू शकतात हे मिश्रण आपण थोडंसं दाटसर वाटून घेतलेलं आहे. हे बघा, आपण कमीत कमी पाण्यामध्ये हे मिश्रण मिक्सरमधनं दळून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकतात अगदी दाटसर हे मिश्रण आहे. तर आता या ठिकाणी एक टीप आहे, थंडीच्या दिवसात पीठ फर्मेंट करण्यासाठी, आंबवण्यासाठी आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. गरम पाणी म्हणजे आपला बोट बुडेल इतपत हे गरम पाणी तयार करायचं आणि ह्या इडलीच्या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. एक अर्धा कपभर पाणी मी गरम करून घेतलं आहे आणि ह्या इडलीच्या पिठात मिक्स करून घेतलेलं आहे. हे पाणी मिक्स करण्यासाठी आपण आधी कमी पाण्यामध्ये इडलीचं पीठ बारीक करायचं आहे मिक्सरमधनं आणि नंतर हे गरम पाणी या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. गरम पाण्याचा वापर केल्यामुळे हे पीठ आंबवण्यासाठी खूप जास्त मदत होते. गरम पाण्यामुळे आपलं हे पीठ लवकर फर्मेंट होण्यासाठी थंडीच्या दिवसात मदत होते. तर हे छान असं मिक्स करून झाल्यानंतर हाताने एक 5 ते 6 मिनटं आपण हे छान असं फेटून घ्यायचं आहे. व्यवस्थित फेटून झाल्यामुळे यामध्ये हवा भरली जाईल आणि हे पीठ फर्मेंट होण्यासाठी मदत होईल. हे पहा, या पद्धतीने मी हे फेटून घेते आहे. एक 5 ते 7 मिनटं हे पीठ फेटून झालं की आपण यावरती झाकण ठेवून फर्मेंटेशनसाठी ठेवणार आहोत. हे बघा, या फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं हे पीठ असलं पाहिजे, खूप जास्त दाटसरही नको आणि अगदीच पातळही नको. तर ह्या पातेल्यामध्ये अर्ध्यावर हे पीठ आहे आणि हे फुलून आंबून वरती येईल, त्यामुळे पातेलं थोडंसं मोठं घ्यायचं आहे. आता या ठिकाणी एक झाकण ठेवायचं आहे पातेल्यावर आणि एक मी गोधडी घेतली आहे, कोणताही रग तुम्ही घेऊ शकतात. त्यामध्ये आपण हे पातेलं व्यवस्थित छान असं झाकून ठेवायचं, म्हणजे ह्या मिश्रणाला छान ऊब मिळेल आणि हे मिश्रण लवकर आंबण्यासाठी मदत होईल. तर संध्याकाळचे 7 वाजले आहेत, 7 वाजता मी हे पीठ आंबवण्यासाठी ठेवलेलं आहे. हे बघा, त्यानंतर त्यावरती एक कढाई मी झाकली होती. आता दुसऱ्या दिवशी सकाळी यावरची कढाई काढून घ्यायची आहे. सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि तुम्हाला मी हे पीठ फर्मेंट झालेलं आहे की नाही, आंबवून झालेलं आहे की नाही ते दाखवते आहे. हे बघा, सकाळच्या 8 वाजता मी हे पातेलं ह्या गोधडीतनं बाजूला केलेलं आहे आणि अतिशय सुंदर हे फर्मेंट झालेलं आहे. अर्ध पातेलं आपलं पीठ होतं आणि पूर्ण पातेलं हे भरलेलं आहे. इतकं छान हे फुलून आलं आहे, छान असं आंबून आलेलं आहे, सुंदर याला जाळी पडलेली आहे. फक्त एवढाच आहे की आपल्याला या ठिकाणी 12 ते 13 तास हे पीठ फर्मेंट करण्यासाठी लागलेलं आहे. जर उन्हाळ्यात तुम्ही हे पीठ फर्मेंट करणार असाल तर तुम्हाला 7 ते 8 तासातही असा रिझल्ट मिळणार आहे. फक्त थंडीच्या दिवसामध्ये तुम्हाला हे पीठ जास्त वेळ आंबवण्यासाठी ठेवावं लागतं आणि ज्या टिप्स मी सांगितल्या आहेत त्या जर फॉलो केल्या तर या पद्धतीचं अगदी जाळीदार पीठ तुम्हाला तयार करता येणार आहे. हे बघा, अगदी छान याची इडली तयार होणार आहे. अतिशय सुंदर हे फर्मेंट झालं आहे. आता हे पीठ मी एका डब्यामध्ये काढून ठेवते आहे. जेवढं पीठ आपल्याला लागणार तेवढंच पीठ आपण वरती ठेवायचं, बाकीचं फ्रीजमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये आपण 3 ते 4 दिवस स्टोअर करू शकतो. तर हे पहा, डब्यातलं पीठही आपण व्यवस्थित एका बाऊलमध्ये काढायचं. जेवढ्या पिठाचं आपल्याला इडली किंवा डोसे करायचे आहेत तेवढं पीठ एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि डबा परत फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. आता या पिठात मी थोडंसं चवीपुरता मीठ घातलेलं आहे आणि थोडी साखर घातलेली आहे. साखर ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातली तरी चालणार आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चमचा थोडासा मोठा झाला, त्यामुळे मी हा चमचा चेंज करून घेतलेला आहे आणि हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये सोडा, इनो घालायची गरज नाही, इतकं छान जाळीदार हे पीठ तयार झालेलं आहे. आणि थोडंसं फ्लोईंग कन्सिस्टन्सीचंच हे पीठ घ्यायचं आहे इडली तयार करण्यासाठी. खूप जास्त घट्ट पिठाची इडली ही कडक तयार होते. तर या पद्धतीने मी इडलीचा मोल घेतला आहे आणि त्याला सगळीकडनं तेल लावून घेतलेलं आहे. आता इडली पात्रामध्ये मी पाणी आधीच गरम करत ठेवलं होतं आणि त्यानंतर त्यामध्ये हा इडलीचा मोल ठेवला आहे आणि त्यामध्ये आपण थोडं थोडं हे पीठ घालणार आहोत. तर इडली छान फुलण्यासाठी अजून एक या ठिकाणी टीप आहे की तुम्ही पाणी गरम असतानाच हा इडलीचा मोल या इडली पात्रात ठेवा, जेणेकरून इडली छान फुलण्यास मदत होते. तर ही टीप लक्षात ठेवा, पाणी गरम असतानाच इडलीचा मोल ठेवा. पाणी थंड असताना इडली मोल्ड जर तुम्ही यात ठेवून गॅस लावला तर इडली फुलणार नाही, ती चप्पट राहील आणि जाळी पडणार नाही. तर आता याचं झाकण लावायचं आणि पुढची 10 ते 15 मिनटं आपल्याला मध्यम आचेवरती ह्या इडल्या शिजवून घ्यायच्या आहे. आता इडली होते तोवर आपण इडलीसाठीची जी चटणी आहे ती तयार करणार आहोत. तर चटणी तयार करण्यासाठी आपण यामध्ये वाटीभर कोथिंबीर घेतली आहे, स्वच्छ धुवून मी ती कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यात घातली आहे. एक 3 ते 4 चमचे दळवा घेतला आहे, 3 चमचे मी शेंगदाणे घेतलेली आहेत, 2 ते 3 पाकळ्या लसणाच्या, एक अर्धी वाटी खोबरं आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि एक हिरवी मिरची मी यामध्ये घातलेली आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये आता दही ॲड करणार आहोत. तर 2 मोठे चमचे मी यामध्ये दही घातलेली आहे. चवीपुरता मीठ घालायचं आणि अगदीच अर्धा चमचा साखर मी यात घातली आणि हे व्यवस्थित मिक्सरमध्ये आपण वाटून घ्यायचं आहे. अगदी झटपट चविष्ट आपली ही इडलीची चटणी तयार होते. हे बघा, छान असं हे वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये, एका बाउलमध्ये काढायचं. आता यामध्ये आपण मोहरीची फोडणी घालणार आहोत. तर 2 चमचे मी या ठिकाणी तेल कडकडीत गरम केलं, त्यात मोहरी घातली अर्धा चमचा आणि 3 ते 4 कढीपत्त्याची पानं मी यामध्ये घातलेली आहे. आणि ही कडकडीत गरम फोडणी आपण ह्या चटणीवर घालून घ्यायची आहे. चटणीला अतिशय सुंदर चव येते आणि अगदी झटपट आपली इडलीची ही चविष्ट चटणी या ठिकाणी तयार झालेली आहे. तर ही फोडणी या चटणीत व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि इडलीसोबत सर्व करायची आहे. आता आपली इडली ही तयार झालेली आहे. एक 10 ते 12 मिनटं झाली आहेत. आपण झाकण उघडून बघायचं. तुम्ही पाहू शकतात इडली अगदी छान फुलून आलेली आहे. एक सुरी त्यात घालून बघायची. हे बघा, अगदी क्लीन ती वरती आलेली आहे, म्हणजे आपली इडली ही शिजलेली आहे आणि आपण आता हिला डिमोल्ड करून घेणार आहोत. आता इडलीचं स्टँड एका ताटात ठेवायचं आणि इडली डिमोल्ड करण्यासाठी मी एक या ठिकाणी ट्रिक सांगणार आहे. तर या ठिकाणी कोणतीही सुरी किंवा या पद्धतीचा चमचा घ्यायचा, तो सगळ्यात आधी पाण्यामध्ये असा डीप करायचा, त्यानंतर ही इडली ह्या इडली पात्रातनं वेगळी करायची. हे बघा, या पद्धतीने आपण जर इडली या इडली पात्रातनं वेगळी केली तर चमच्याला इडली चिटकत नाही किंवा इडली पात्रालाही ती चिपकत नाही. अगदी सहज ही इडली यातनं बाहेर निघते. तर याच पद्धतीने आपण सर्व इडल्या या पात्रातनं वेगळ्या केलेल्या आहेत आणि अगदी मऊसूद, जाळीदार, पांढऱ्या शुभ्र, लुसलुशीत आपल्या इडल्या या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. त्यातली एक इडली तुम्हाला मी तोडून दाखवते, अगदी मऊसूद सॉफ्ट तयार झालेली आहे. हे पहा, अगदी छान तिचं टेक्स्चर तयार झालेलं आहे, जाळीदार तयार झाली आहे, सॉफ्ट आहे, मऊसूत आहे. आणि जे प्रमाण आपण इडलीसाठी वापरलेलं आहे त्या प्रमाणात जर तुम्ही इडलीचं पीठ फर्मेंट केलं, आंबवलं तर याच पद्धतीची मऊसूत इडली तयार होईल आणि बराच वेळ मऊसूत राहण्यासाठी मदत होणार आहे. जास्त वेळ ही इडली मऊ राहते, कडक होत नाही, वातड होत नाही. तर या पद्धतीने हे प्रमाण वापरून तुम्ही इडली जरूर करून बघा. तर आजची इडलीचं पीठ फर्मेंट करण्याची पद्धत आणि इडली करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, एका नवीन ट्रिकसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.